वरणगाव नगर परिषद निवडणुकीसाठी भाजप उमेदवारी मुलाखती संपन्न. 21 जागांसाठी 127 उमेदवारांची हजेरी. भुसावळ तालुक्यातील वरणगाव नगर परिषद निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारीसाठीच्या मुलाखती रविवारी भाग्यलक्ष्मी लॉन येथे पार पडल्या. नगरपालिकेच्या 10 प्रभागांसह नगराध्यक्षपदासाठी एकूण 21 जागांसाठी तब्बल 127 इच्छुक उमेदवारांनी मुलाखती दिल्या. या मुलाखतीत नगराध्यक्षपदासाठी वंदना पाटील, श्यामल झांबरे, अतुल झांबरे आणि सुनील काळे या उमेदवारांची मुलाखत घेण्यात आली.
सविस्तर वृत्तांत देतो.
नगरसेवक पदांसाठीही माजी नगरसेवक तसेच नव्या इच्छुक कार्यकर्त्यांची उपस्थिती मोठ्या संख्येने होती. मुलाखतींचे परीक्षण आणि मार्गदर्शन भाजप नेते अशोक कांडेलकर, चंद्रकांत बाविस्कर, गोलू पाटील आणि नंदू महाजन यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व नियोजन प्रशांत पाटील यांनी केले. या मुलाखतींनंतर उमेदवारांची अंतिम यादी लवकरच जाहीर होण्याची शक्यता असून नगर परिषद निवडणुकीसाठी भाजपकडून तयारीला वेग आला आहे. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, वरणगाव.
नगर परिषदेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या निमित्तानं भारतीय जनता पार्टीतर्फे जे जे इच्छुक उमेदवार आहेत, नगरसेवक या पदासाठी असतील किंवा नगराध्यक्ष या पदासाठी असतील, या सर्व इच्छुक उमेदवारांचा मुलाखती आज इथं घेतल्या जाणार आहे. या मुलाखतीसाठी उपस्थित असलेले आपल्या निवडणूक प्रभारी नंदू महाजन, त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष अशोकभाऊ कांडेलकर, जिल्हाध्यक्ष चंदू अण्णा बाविस्कर, त्याचप्रमाणे तालुका अध्यक्ष गोलूभाऊ पाटील व उपस्थित असलेले सर्व मान्यवर. जवळजवळ वरणगाव नगरसेवक परिषदेमध्ये भाऊ 21 नगरसेवक आहेत, 21 जागा आहेत. हे 21 जागांसाठी जवळजवळ 127 अर्ज इथं प्राप्त झालेले आहेत आणि नगराध्यक्ष पदासाठी एकूण 4 अर्ज इथं प्राप्त झालेले आहेत. तरी वरणगावाची परिस्थिती बघता वरणगावमध्ये सर्वात जास्त मागणी ही भारतीय जनता पक्षातर्फेच उमेदवारासाठी मागणी लोकांनी केलेली आहे आणि आपल्या पक्षाला पसंती दिलेली आहे. तरी पुढील प्रक्रिया आपल्याला आलेले आपले जे पंचमंडळ आहे हे आपल्याला सांगतील अशी मी विनंती करतो व यापुढे.
नाही की आपल्या वरणगाव नगर परिषदेची निवडणूक होऊ घातलेली आहे. तर उद्यापासूनच आपण फॉर्म भरायला या ठिकाणी सुरुवात करणार आहे. आणि प्रशांत भाऊंनी सांगितलं की खूप आनंदाची गोष्ट या ठिकाणी आहे की सर्वात जास्त इच्छुक उमेदवार हे भारतीय जनता पक्षातर्फे आहे. बंधूंनो, आपल्या सर्वांना कल्पना आहे की दिल्लीपासून तर गल्लीपर्यंत खालपर्यंत या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे. आदरणीय नरेंद्र मोदी साहेब या ठिकाणी देशाचं नेतृत्व.
करतात आहे. इथे राज्यात आपण जर बघितलं तर आपलेच मुख्यमंत्री आदरणीय.
आता नंदुभाऊंनी जे सांगितलं त्याला मी मम म्हणतो, कारण अजून 4 नगरपालिकेच्या मुलाखती बाकी आहेत. खरं तर आपलं मागचे नगराध्यक्ष सुनील भाऊ आहेत, त्यांची टीम आहे, आपली तिथे सत्ता होती. आदरणीय गिरीश भाऊ, आदरणीय संजू भाऊ यांच्या नेतृत्वात अनेक कामं, रक्षाताईंच्या सहकार्य असेल, आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने अनेक कामं आपल्या वरणगावकरांनी पाहिलेले आहेत, विकास इथे पाहिलेला आहे. त्यामुळे आपल्याला लोकांकडे जाताना मोठ्या ताकदीने जाता येणार आहे आणि म्हणून सगळ्यांनी एक दिलानं काम करायचं आहे हीच विनंती करतो.